सोलापूर महापालिकेतर्फे शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी पालिका आयुक्त तसंच प्रशासनातील विविध अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास व कौन्सिल हॉल येथील महापौर यांच्या कार्यालयात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर आयुक्त यांच्या समवेत सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी राज्यगीत घेण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका अकुलवार, माजी परिवहन सदस्य विजय पुकाळे, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी विठ्ठल कस्तुरे, अनिल चराटे, तेजस्वी कासार, श्याम कन्ना व महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यावेळी उपस्थित होते.